सगळ्या गावकऱ्यांचं दोन मिनिटं घेतो फक्त. मी लहानपणापासून पिरंगुटला त्या मातीतनंच मोठा झालेलो आहे. मी मोठा मी काय झालेलो नाही, मला अजून खूप सगळ्यांचं स्वप्न पूर्ण करायचंय. फक्त दोन मिनिटं आहे. मी जर आज बोललो नाही तर सगळे पैलवान आणि वस्ताद मंडळी गप्प बसतील. आता हा सीझन झाला अख्खा, सगळ्यांना माहिती आहे मी काय खोटं बोलत नाही. लाल मातीत उभा आहे आणि मोळांचं माझ्या रक्त अंगात आहे. माझ्या घराने शिकवलंय मला कधी नुरा कुस्ती. आता धर्मेंद्र कोहली पैलवान एक जोडीतला नंबरतला पैलवान आहे, त्याच्या युट्यूबला सगळ्या कुस्त्या बघा. जसं पट्टी सोबत झालेली सगळ्यांसोबत झाली, माहिती सोबत झाली. मी किती ओरिजिनल त्याच्या पॉईंट घेतला तरी मी असं म्हणत नाही मी सगळ्यांचा लहान आहे. फक्त दोन मिनिटं मला बोलू दे, सगळे म्हणणार नुरा कुस्ती केली तू. दोन नाही नाही फक्त दोन मिनिटं बोलू दे भाऊ मला, कारण का मी पुनावाल्यांचं सगळ्यांचं, कारण का मला भरपूर प्रेम दिलं त्या, फक्त मला दोन मिनिटं बोलायचंय. दोन मिनिट. माझी महाराष्ट्र केसरीनंतर सगळ्यांची अफवा झाली की पृथ्वीराज मोहोळ हा जास्त पैसे घेतो. आज बसण्या लाल मातीत उभा आहे. पुणे जिल्ह्यात असं वाटत असेल मी जास्त पैसे घेतो, फक्त एक नंबरच्या कुस्तीत कोणा संग बी कुस्ती लावा माझी, मी पडू दे, मी हरणार आहे दोन कुस्ती, मला एक रुपया पण नका देऊ. कारण का अख्ख्या मुळशी तालुक्यात अफवा झालेली आहे की पृथ्वीराज मोहोळ जास्त पैसे घेतो, त्यामुळे ते आम्ही त्याची कुस्ती लावत नाही. पण असं काहीच नाहीये. माझी कुस्ती एक नंबर कोणासोबत बी घ्या, कारण का महाराष्ट्र केसरीत मी काय मोठा परिणाम झालेला नाही. फक्त मी सांगतो महाराष्ट्र केसरीत चांगल्या कुस्त्या केल्या, सगळ्यांसंग लढू शकतो, मी हरू पण शकतो. फक्त मला हे म्हणायचं. आणि वस्ताद मंडळींनो, तुम्ही सगळ्यांनी ते युट्यूबवर बघितलं असेल, सगळ्यांनी बघितलं असेल, मोहनांच्या रक्तात नुरा कुस्ती नाहीच आहे. लाल मातीत उभा, लाल माती शपथ घेऊन सांगतो, आजपर्यंत नुरा कुस्ती केली नाही आणि कुणी दाखवावी. सगळ्यांचे मला फोन येतात, तुम्ही आणा दिल्लीचा पैलवान, पण माझ्या बापाने मला शिकवलेलं आहे, माझ्या अमृतराजांनी शिकवलेलं आहे, त्यांच्या मोहनांचं रक्त अंगात आहे माझ्या. आजपर्यंत असली कुस्ती करी नाही. मी पुणे जिल्ह्यात फुकट कुस्ती करून फक्त एक नंबरच्या जोडीत कोणासमोर कुस्ती लावा, मी पडन, मी जिंकन, फक्त या फोटो सोडू नका, ही धन्यवाद करतो. आणि या पिरंगुटच्या गावात लहानपणापासून लय मोठं झालेलो आहे, त्या मातीत मला दोन मिनिटं बोलायची संधी दिली सगळ्यांनी, सगळ्यांचा आभार मानतो.
ऐका, बरोबर ऐका, जरा टाळ्या वाजवा सर्वांनी. हे सत्य बोल.
धन्यवाद.